राहाता पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान प्रतिबंधित मांगूर माशाची तस्करी करणारा ट्रक पकडलाय. लाखो रुपये किमतीचे साडेचार हजार किलो मांगूर मासे नष्ट करण्यात आले असून दोघा जणांना ताब्यात घेण्यात आले. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता पोलीस ठाण्याचे पथक नाकाबंदी दरम्यान वाहनांची तपासणी करत होते. दरम्यान एक संशयास्पद ट्रक थांबवून तपासणी केली असता त्यात भारतात प्रतिबंधित असलेले मांगूर मासे आढळून आले. पोलिसांनी ट्रकसह दोघांना ताब्यात घेत अधिक चौकशी केली असता हे चार लाख साठ हजार रुपये किमतीचे चार हजार सहाशे किलो मांगूर मासे असल्याचे समोर आले. पुणे जिल्ह्यातील भिगवण येथून मध्य प्रदेशात या मांगूर माशांची तस्करी केली जात होती. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून राहाता येथील डम्पिंग ग्राउंडवरील खड्ड्यात हे जप्त केलेले मासे नष्ट करण्यात आले आहेत. मांगूर प्रजातीचे मासे पर्यावरणासह मानवी शरीराला देखील अपायकारक असल्याने भारत सरकारने त्यावर बंदी घातलेली आहे. मात्र काही जण पैशांच्या हव्यासापोटी अवैधरित्या त्याचे पालन करून विक्री करतात. राहाता पोलिसांच्या कारवाईत हजारो किलो मांगूर मासे नष्ट करण्यात आले असून व्यापाऱ्यासह प्रतिबंधित मासे पालन करणाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राहाता पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक सहा जून रोजी रात्रीच्या वेळी जेव्हा आपली नाकाबंदी चालू होती, या नाकाबंदी दरम्यान आपल्याला एक ट्रक जाताना आढळून आला. त्याच्याजवळ गेलो असता त्याच्यातून पाण्याचा आवाज येत होता. त्याच्यामुळे संशयास्पद वाटल्याने आपण पाहणी केली असता त्याच्यामध्ये आपल्याला मासे वेगवेगळे याचे आढळून आले आणि नंतर आपण त्याबाबत अधिक माहिती घेतली असता आपल्याला कळाले की त्यामध्ये जे भारतात आणि महाराष्ट्रात बंदी घातलेला मांगूर मासा आहे यांची वाहतूक केली जाते. याच्यानंतर आपण सदर ट्रक चालक याला चौकशीसाठी ताब्यात घेतलेला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
सर, कुठून आला होता, कुठं आला आला होता आणि कुठे घेऊन चालला होता आणि किती क्विंटल माल त्याच्यामध्ये होता?
आपण जो ट्रक ताब्यात घेतला त्याच्या जवळपास चार पॉईंट सहा टन ज्याची किंमत अंदाजे बाजार किंमत चार लाख साठ हजार रुपये आहे असे मांगूर मासा जप्त केलेला आहे. आणि ही वाहतूक भिगवण येथून त्याने जे मासे आहेत ते भरून गाडी घेऊन तो मध्य प्रदेशात चाललेला होता, अशी त्याच्याकडून माहिती मिळालेली आहे.
हा मांगूर मासा नेमका काय असतो आणि अ, का प्रतिबंधित आहे, त्याला काही माहिती नाही?
मांगूर मासा हा खरं पाहायला गेलं तर इन्व्हेजिव्ह स्पेसीज म्हणतो आपण. थोडक्यात सांगायचं तर समजा आपण गवत पाहिलं तर गवतामध्ये काँग्रेस ही जी प्रजात आहे ती प्रजात एकदा एका ठिकाणी ते झाड लागलं तर ते पसरत जातं मोठ्या वेगाने आणि बाकीच्या झाडांना वाढू देत नाही. त्याप्रमाणे मांगूर माशाची प्रजात आहे आणि याच्यामध्ये जर मांगूर माशाचे प्रमाण एखाद्या ठिकाणी वाढले तर त्याच्यानंतर तिथे कोणत्याही दुसरी माशाची प्रजात जिवंत राहत नाही किंवा त्यांची वाढ होऊ देत नाही आणि त्याबरोबरच हा मानवी अपायाला देखील मानवी आरोग्याला देखील अपायकारक असतो आणि हा मासा बा पाण्याबाहेर देखील जिवंत राहू शकतो आणि त्याच्यामुळे ह्या माशाची किंमत कमी असल्यामुळे त्याची अवैधरित्या लागवड करून त्याची विक्री केली जाते.
काही उद्देश समोर आले का, कशासाठी हे घेऊन जात होते?
हा जो मांगूर मासा आहे याचा उपयोग खाण्यासाठीच केला जातो आणि हा खाण्या म्हणजे विक्री करण्याच्या उद्देशाने आणि त्या खाण्याच्या उद्देशानेच त्याची वाहतूक केली जात होती. परंतु जे आम्ही माहिती घेतली त्याच्यानुसार सदरचा मासा आरोग्याला देखील धोकादायक असतो आणि त्याचप्रमाणे पर्यावरणाला देखील धोकादायक असतो. त्यामुळेच भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने यावर बंदी घातलेली आहे आणि अशा अवैध माशांची वाहतूक होत होती, त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि जे या माशाची लागवड करत होते, जे त्याचे शेततळ्याचे वगैरे मालक आहेत, त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून जे याचा व्यापारी जो आहे त्याच्यावर देखील आपण गुन्हा दाखल करत आहोत.
किती लोकांना ताब्यात घेतले सर?
सध्या आपण दोघांना ताब्यात घेतलेलं आहे आणि जे बाकीचे आरोपी त्यांचे देखील आपण शोध घेण्यासाठी पथके रवाना केलेले आहेत.
आता काय करणार या माणसाचं?
हा मासा जो आहे तो आपण नष्ट करणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याला जमिनीत गाडले जाईल.